शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण नेहमीच महावीर नाईन यांच्या डेअरी फार्मचे व्हिडिओ घेऊन येत असतो, कारण यांच्याकडे म्हशी पुरवत असतात ते महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना. तर आता आपण एक त्यांच्याकडे नवीनच शेतकरी आले होते, ते डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून आलेत. त्यांनी पण आपला व्हिडिओ बघितला आणि इथं आलेत. आता त्यांना आपण विचारलं आहेत का ती कसा व्यवहार त्यांचा झाला, त्यांनी किती खरेदी केल्या. तर यांच्याकडे म्हशी मिळतात चांगल्या, तुम्ही अधिक माहितीसाठी यांच्याकडे संपर्क साधू शकता. तर आता ह्या शेतकऱ्यांनी जे आलेले आहेत त्यांनी कशा कशा म्हशी घेतल्या, त्यांना कसा प्रवास होता इथला आणि इथं काय किमतीने त्यांना भेटल्या, ते आपण आता चालू बघूया. आपण ऑगस्ट महिन्यात 2024 मधला हा व्हिडिओ आहे, हा 18 तारीख आहे आज. नमस्कार.
नमस्कार.
एकदा नाव आणि पत्ता सांगा तुमचा.
माझं नाव पंकज रवींद्र नेरकर, राहणार पुसद, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र.
ओके. कधी आला इथं?
मी आलो इथे परवा दिवशी, म्हणजे 16 तारखेला. 16 आहे ना, 16 तारीख.
16.
हां.
ओके. आता तुम्हाला यांचा कसा कॉन्टॅक्ट भेटला?
यांचा कॉन्टॅक्ट म्हणजे ऑलरेडी म्हणजे सांगायचं असं आहे की मी एका वर्षापासून डेअरीचा अभ्यास करत होतो ह्या विषयाचा. तर यूट्यूबवर मी बरेचसे व्हिडिओ बऱ्याच बऱ्याच लोकांचे बघितले, बरेचसे लोकांचे अनुभव बघितले.
ओके.
आणि मग बघत असताना जेव्हा माझं फायनल ठरलं होतं, म्हणजे मी एक वर्षापासून ह्या चॅनलवर स्टडी करत होतो की बुवा हरियाणामधून आपण म्हशी ज्या घ्यायच्या त्या एक अशा लोकेशनवर घ्यायच्या किंवा अशा माणसाकडनं घ्यायच्या की जिथे आपण फसलो नाही पाहिजे आणि आपल्याला त्या वस्तूची आपल्याकडे आल्यानंतर एक व्यवस्थित त्याचं आपण सेटअप पण बसू शकलो पाहिजे.
बरोबर बरोबर. हां.
मग मी तुमचे व्हिडिओ बघितले, विशेष करून तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर काही शेतकरी माझ्या भागातले मिळाले मला.
ओके. हां.
तर त्यांच्याशी मग मी संपर्क केला, त्यांचे गोटे व्हिजिट केले. व्हिजिट केल्यानंतर तिथं असं लक्षात आलं की ती व्यक्ती जी इथून परचेस करून गेली आहे, म्हशी घेऊन गेली आहे, तर ती साधारणतः बऱ्यापैकी म्हणजे समाधानी आहात.
हां.
आणि त्यांच्या बोलण्यात मला एवढा कॉन्फिडन्स वाटला यांच्याबद्दल, महावीर साहेबांबद्दल, की तो मला इथे यायला म्हणजे त्यांनी मजबूरच केलं एक प्रकारे मला.
ओके. म्हणजे त्यांना जे आलेला अनुभव आहे.
हां, त्यांचा अनुभव आणि त्यांचं जे मिल्किंग लाईन आहे, ॲक्च्युली कसं आहे, कोणी पण कोणाची स्तुती एवढ्या दुरून नाही करू शकत ना.
बरोबर.
आज 1000-1200 किलोमीटर आपण दूर राहतो आणि ते तिथे त्या माणसाची तोंडवरून स्तुती करतात, तेव्हा या माणसामध्ये काहीतरी क्वालिटी आहे आणि ती क्वालिटी मला असं म्हणा खेचून आणली इथे.
ओके.
आणि मग मी इथे आलो. मी आलो तर विशेष म्हणजे यांचं येणाऱ्या कस्टमरबद्दल असलेलं प्रेम फार व्यवस्थित आहे. हे माझ्याशी नागपूरवरून, म्हणजे मी नागपूरच्या स्टेशनवर होतो तिथून हे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते. विशेष बसलेत का, किती वाजता झाला, आपको गाडी मिली क्या.
ओके. हां हां. रिस्पेक्ट जो तुम्हाला त्यांनी. हां.
तर मग माझी योगायोग गाडी 8 तास लेट झाली. मग मी अशा टाईमला दिल्लीला पोहोचलो की मला इकडे यायला कुठलंच साधन नव्हतं.
ओके.
म्हणजे मी रात्री 12 वाजता दिल्लीला पोहोचलो, निजामुद्दीनला.
हां हां.
त्यावेळेस या माणसाने मला तयारी दाखवली, मी दिल्लीला येऊन तुम्हाला घ्यायला यायला तयार आहे, रिसीव्ह करायला तयार आहे.
हां हां. Okay okay.
आणि मग मला असं वाटलं की बुवा एवढा हा माणूस आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत जागी राहून कॉल करतोय, म्हणजे हा पण कुठेतरी पेटून उठलेला आहे या क्षेत्रात.
हं. बरोबर. हं. हं, हं, हं.
मग मी कसा तरी सकाळी इथे पोहोचलो माझ्या याच्यानुसार.
हं.
तर हे सकाळी माझ्या यायच्या ट्रेनच्या आधी यायच्या 15 मिनटं आधी स्टेशनवर येऊन उभे होते माझ्यासाठी वेटिंगवर.
Okay, okay. हां.
मग असा आमचा परिचय झाला पहिल्या दिवशी.
हं.
मग पहिल्या दिवशी आल्यानंतर मी सरळ सरळ सांगायचं म्हणजे ह्या क्षेत्रातला मला शून्य अनुभव आहे
हं. ओके. बरं. हां.
आणि एवढी मोठी मी इथे खरेदी करतोय, तर मला माझ्या घरच्या लोकांनाही भीती होती की बुवा तुम्ही तिकडे जासाल, तिकडे फसवाफसवी होईल.
हां, हां, हां.
बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला त्यांचे अनुभव सांगितले की बुवा म्हशी खराब पाठवतात, दाखवतात एक, करतात एक.
हं. हं.
पण तरी मी आलो आणि आल्यानंतर खरंच मी ह्या गोष्टी जेव्हा बघितल्या तर मला आता खरंच आपल्या महाराष्ट्रीयन, विशेष करून महाराष्ट्रीयन लोकांना इच्छा होते की 100% तुम्ही विश्वास करून या माणसावर इथे येऊन तुम्ही म्हैस परचेस करू शकता.
हं. हं. ओके. आता म्हशी ज्यावेळेस तुम्ही ह्यांच्याकडे आला, तर म्हशी बघण्यासाठी त्यांनी काय काय केलं, म्हणजे कसं केलं, प्रोसेस काय होती नक्की?
म्हशी बघण्यासाठी जेव्हा आम्ही सकाळी आलो तर आम्हाला तर फार कमी वेळ मिळाला सकाळी.
हं. हं.
तर ते लगेच 6 वाजताच ते आमच्या रूमवर आले, 6, 6:30 वाजता.
हं.
आणि मग बरोबर शार्प 7 वाजता मी इथनं निघलो.
हं.
7 वाजता यांनी लोकल इथे ज्या आहेत एक इंट्रोडक्शन म्हणून एक इथल्या बेसिक म्हशी दाखवल्या त्यांनी आम्हाला, एक ॲव्हरेज अशा चालतात बुवा इकडे.
हं. हं. ओके.
मग जेव्हा आमच्याकडनं आमच्या फेस रिडिंगवरून त्यांच्या लक्षात आलं की हे इथे यांच्या लक्षात येत नाही आहेत, मग त्यांनी जेवणाची व्यवस्था केली रूमवर आणून आमची.
हं. हं, हं.
मग आम्ही बरोबर 9 वाजता इथनं निघलो.
हं.
तर मग ते त्यांनी त्यांचे जे कॉन्टॅक्टमध्ये खेडे आहेत, जे इथले कास्तकार आहेत, त्या लोकांशी त्यांच्या गोठ्यावर जाऊन स्वतः तिथे धार काढून पूर्ण त्या म्हशीचं प्रॉपरली निरीक्षण करून ज्या म्हशी चांगल्या आहेत त्याच म्हणजे प्राधान्य दिलं आणि ज्या त्यांना फॉल्टी वाटल्या तर त्यांनी एक सेकंदाचाही त्याच्यात विलंब नाही केला की ही म्हैस घ्यायची आहे.
बरं. हं. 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 ओके. हं.
त्यांनी एक चलो निघलो.
हां.
तर हा एक त्यांचा गुण मला फार खरंच मला आवडला.
हां, हां. म्हणजे ज्या ऑन the स्पॉट ते लगेच म्हशीच घेतात.
0 मिनिटात रिजेक्ट करतात ते.
हां, रिजेक्ट. कारण असं नाही की तुम्हाला बळजबरीनं तीच घ्या.
नाही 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 नाही. आणि असं काय अनुभव आला की मला एक म्हैस आवडली होती, खूप आवडली, सगळं झालं, पण त्यांनी नाही सांगितलं मला, नाही घ्यायची बोलले.
हं. हं. हं, हं.
मग मला थोडंसं 2 मिनटं विचारात पडलं, एवढी चांगली म्हैस आहे आणि हे रिजेक्ट करतायत तर कारण काय असेल याचं?
हं, हं. हं.
मला त्यावेळेस थोडंसं वाईटही वाटलं, पण ज्यावेळेस त्याच्यापेक्षा चांगली म्हैस जेव्हा मला मिळाली तेव्हा लक्षात आले की पहिली का रिजेक्ट झाली.
हं, हं. हां. Okay, okay. तुम्हाला लगेच तिथल्या तिथं समजलं.
हां, तिथल्या तिथे समजलं आणि त्यांनी मग ते मला प्रॅक्टिकली पण समजून सांगितलं की ती का रिजेक्ट केली आपण.
ओके. किंवा ते तुम्हाला म्हणू शकत होतं, घ्या तुम्हाला आवडले तर त्यांना काय द्यायच्याच म्हशी.
हां, ते त्यांना काय आता त्या त्यांना द्यायचीच असती मला किंवा त्यांना प्रॉपर नुसता बिझनेसच करायचा असता तर ते कुठल्या प्रकारे ते करू शकतात आपले.
हां. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला एक तसा त्यांचा चांगला अनुभव आला, तिथं कळालं.
छान, फार छान, चांगला अनुभव आला, सुंदर.
महावीर जी, अभी ये तुम्हारे पास 15 अगस्त को आए नहीं, तो कैसा मतलब इनका कांटेक्ट कब से चल रहा था?
नमस्कार सर जी। हाँ जी, हाँ जी। मेरा आपके यूट्यूब चैनल से देख के सर का फ़ोन आया, बातचीत हुई, मैं बहुत दिन से बातचीत करी है।
हम्म
मैंने जो आसपास अपनी भैंस गई थी उनका एड्रेस दिया, सर उसके पास भी देख के आए पहले, उनसे पूछा और भी पूछा हुआ, जैसे मैंने जो आसपास में थे 50-100 किलोमीटर दूर उधर भेजा सर को, उधर माल देखे गया।
हम्म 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 हम्म
और 15 अगस्त को सर उधर चले, 16 को पहुंच गए इधर।
हम्म हम्म। मैं इधर आने के बाद इनका जो खरीद है अभी कितना हुआ है, कितना बाकी है?
सर जी अभी 7 भैंस एक बुल हो गया है, अभी देखते हैं।
हम्म हम्म
अभी जिस दिन गुरुजी आए ना उस दिन थोड़ा एक्सपीरियंस कम था, लेकिन आते मुझे पहले घुमाया मार्केट में, गांव खेड़ों में दिखाया और भैंसों के बारे में बताया कि इसमें अच्छाई ये है, इसमें बुराई ये है, क्योंकि सबसे बड़ा काम होता है सिलेक्शन करना।
हम्म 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 हम्म।
सर को भी अच्छाई बुराई के सिलेक्शन करने के बारे में बताया, क्या क्या सिलेक्शन में क्या देखा जाएगा, क्या नहीं देखा जाएगा।
बरोबर. हम्म
और उस टाइम से आज ये खुद ही सिलेक्शन कर रहे हैं सब ऐसा एक्सपीरियंस हो गया 3 दिन में।
हम्म हम्म हम्म। ओके. अभी जो बेसिकली आप सिलेक्शन करने वाले जो बफेलो होते हैं उसमें क्या सिलेक्शन का मतलब जरा
उसमें सर जी आर्डर क्वालिटी कैसी है, चमड़ी कैसी है, दूध निकालने की कैपेसिटी है नहीं है, आंचल में कोई फॉल्ट तो नहीं है, फॉल्ट है तो क्या फॉल्ट है उसमें, और कोई भैंस में कोई दिक्कत तो नहीं है, अंग तो नहीं निकालती है या चलने में दिक्कत कुछ भी, उसकी हर चीज़ देखी जाती है।
हाँ हाँ. ओके. हम्म. हाँ हाँ. ओके. हाँ.
अगर वो भैंस 100 की 100 है तभी उसको यस करते हैं, और जो कमी होगी उसको बताते हैं।
बरोबर.
और उसके सुंदरता के साथ साथ उसके कितने दांत है, second time, third time, first time कैसी है, ये चीज़ें।
हम्म हम्म. ओके. मतलब आप जो पूरा इधर देखने के बाद वो बफेलो सिलेक्ट करते हो?
हाँ हाँ, पूरा देखने के बाद भी और ग्राहक को भी ये चीज़ बताते हैं सर जी इसमें ये कमी है, इसमें बुराई है, इसमें अच्छाई है, ये दूध ज़्यादा देगी, ये कम देगी, इसमें सुंदरता ज़्यादा है और तो आर्डर क्वालिटी भी अच्छी है और दूध की कैपेसिटी भी अच्छी है।
हम्म हम्म हम्म
और जैसे अभी 15 अगस्त को आए, 15 अगस्त को एक ऑफर और दिया सर को, पहले कमीशन 2000 रुपये था, अभी सर के लिए 1500 रुपये किया मैंने 15 अगस्त की छूट खुशी मेरी।
हम्म हम्म. 15 अगस्त के, ओके. मतलब ये ऑफर आपने
ये 15 स्वतंत्रता दिवस के नाम पे है सर जी ये चीज़।
हाँ हाँ हाँ. मतलब इसमें इनका भी थोड़ा स्टार्टिंग में है.
हाँ, स्टार्टिंग में और आज़ादी का दिन था, खुशी का बात है इसमें।
हाँ हाँ हाँ.
और सर ने 1,02,000 की 14 लीटर की भैंस ली है,
1,02,000.
1,02,000 की। और कितने बार मिल्किंग देख के आप पूछ लो, और भैंस इधर ही है।
हम्म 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 हम्म. आता ते म्हणतात की 1 लाख तेवढ्या किमतीला त्याने म्हैस तुम्हाला दिलेली आहे, तर किती किमतीला दिली?
ती 1,02,000तच मी त्यांना 1,10,000पर्यंत फायनल करा बोललो होतो मी त्या कास्तकाराची, पण त्यांनी ते 1,02,000तच करून दिली मला फायनल एक.
ओके. हम्म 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 हम्म
आणि आम्ही त्याची पासिंग जी आहे ती सकाळी 4 वाजता जाऊन एक केली आणि आज संध्याकाळी पण जाऊन समजा झाली एक.
हम्म. पण किती लिटर तिनं दूध दिलं इथं?
तर त्यांनी आम्हाला तर 13च सांगितलं होतं, पण ती 14-15पर्यंत झाली ती पासिंग.
हम्म. दूध दिलं. ओके. म्हणजे तुम्हाला समोरच्या मापून दाखवलं का?
हां, मोजून दाखवलं त्यांनी.
ओके. मग आता तुम्हाला काय काय कळालं बफेलो सिलेक्ट करताना काय काय बघितलं पाहिजे इथे आल्यानंतर? नवीन यांना तुम्ही काय सांगाल, कशा म्हशी सिलेक्ट केल्या पाहिजे?
नवीन येणाऱ्यांना मी फक्त एवढंच सांगेल की इथे आल्यानंतर मी जी गोष्ट शिकलो की म्हशीचं ओव्हरऑल आपण सुंदरता बघतो, शिंग बघतो, स्ट्रक्चर बघतो, हे तर आहे महत्त्वाचं, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं यांच्याकडनं जी गोष्ट शिकलो की तिचं जे आचर म्हणतात हे,
हम्म, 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 हम्म. पाठीमागची बाजू, ऑर्डर क्वालिटी.
हां, ऑर्डर क्वालिटी
हां.
ही जास्त महत्त्वाची आहे ह्या व्यवसायामध्ये.
हम्म, हम्म,
कारण वरून बघून तर काही आपला धंदा चालणार नाही आहे, जो काय तो तुमच्या जी येणारी मिळकत आहे ती तिथनं आहे.
हम्म. हां. हम्म.
तर यांच्याकडनं मी एक गोष्ट शिकलो की नुसतं वरून नका बघू, वरचं एखादं छोटं प्लस मायनस एक्सेप्ट करा, पण खाली तुम्ही कॉम्प्रोमाइज करू नका ऑर्डर क्वालिटीमध्ये.
हां. पाठीमाग. ओके, म्हणजे ऑर्डर जर मोठी असेल तरच ती जास्त दूध पिईल.
हां, चांगले प्रेशर, त्याचं प्रेशर व्यवस्थित असलं पाहिजे, ती मोठी असली पाहिजे, काढायला सोपी गेलं पाहिजे दूध.
हां. हम्म, हम्म, हम्म. ओके.
ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मला जेव्हा मला सांगितल्या तर माझ्या पण लक्षात आलं की हे टोटली आपल्या बिझनेसचा विचार करतात की यांचं सेटअप पण चांगलं बसलं पाहिजे आणि यांना प्रॉफिटमध्ये पण हे राहिले पाहिजे.
हां. हम्म. ओके. आता तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट या व्यवसायामध्ये करणार आहात?
आता ह्या व्यवसायामध्ये माझं आत्तापर्यंत इन्व्हेस्टमेंट तर झालं असेल 1.25 करोडच्या जवळजवळ. म्हणजे माझं सुतळीपासून तर खेळ्यापर्यंत सगळं नवीन झालं आहे.
ओके. हम्म. ओके. हां.
म्हणजे
टोटल आतापर्यंत तुमचे किती गेले मग पैसे त्यातले? आता किती म्हशीसाठी किती?
माझ्या आता आता हे शेवटचा टप्पा आहे माझा. म्हशीसाठी आत्ता माझे गेले असतील एक साधारणतः 12 लाखाच्या जवळजवळ आत्तापर्यंत.
म्हणजे घालवणार आहात तुम्ही टोटल?
नाही, म्हशीसाठी मी आता आता काय आता मी काही थोड्या बहुत नेणार आहे आणि मग परत मी दिवाळीला परत येणार इकडे.
हम्म. ओके.
मग दिवाळीला परत हा एवढाच लॉट परत एक दिवाळीला घेऊन जाणार आहे मी.
मग तिथं पूर्वतयारी काय काय केली आणि त्याला किती खर्च आला? शेड वगैरे सगळं नवीनच बांधलं असेल?
सगळं नवीन बांधलं आहे मी.
हम्म,
माझं सेड आहे 3500 स्क्वेअर फीटचं आणि मला सेडला खर्च आला आहे साधारणतः 14 लाखाच्या जवळजवळ.
हम्म, हम्म. ओके.
हां, आणि तिथे माझी टोटल कॅपॅसिटी जेव्हा एक्झिस्टिंग म्हणजे युनिट चालू होईल तर साधारणतः 50 म्हशी त्याच्या 30 म्हशी माझ्या एकदम व्यवस्थित एकदम चांगल्या प्रकारे आणि राहू शकतील तिथे.
त्यात किती कॅपॅसिटीचे आहे? आरामशीर त्यात राहते. हम्म. ओके. आता पूर्वी कसं असायचं की शेतकऱ्यानेच हा व्यवसाय करावा आणि म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून ह्या व्यवसायाकडे बघायचं, दूध व्यवसायासाठी, म्हैस पालन असो. तुम्ही एज्युकेटेड आहात, एवढे आहात, ह्या व्यवसायाकडे कसं काय वळला आणि बिझनेस म्हणून बघता की कसं?
हां, ॲक्च्युली मला सांगायची एक वाईट वाईट वाटतं माझ्या विदर्भाबद्दल की माझ्या विदर्भामध्ये दुधाच्या बाबतीत फार आत्ताही लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे तेवढं.
बरोबर. हम्म,
आणि मी जे दूध घेतो माझ्या घरी तर त्या दूधवाल्याची तर मजबुरी आहेच की कारण तिकडे एक तर क्वालिटीवाले ॲनिमल नाही आहेत आणि त्याची इच्छा जरी असेल तर तो देऊ शकत नाही, कारण रेट पण फार आपल्याकडे कमी आहेत दुधाचे.
हम्म, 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 हम्म. कमी, बरोबर आहे.
आणि बरेचसे कस्टमर मला असे मिळाले की ते चांगले पैसे द्यायला तयार आहेत पण दूध चांगलं नाही आहे.
ओके. बरं बरं बरं.
मग माझं म्हणायचं एकच होतं की आपण असं काही व्यवसाय करू ज्याने आपल्या शरीराला पण एक व्यायाम राहील आणि येणाऱ्या मिळकतीतून एक समाधान राहील, एक शांत झोप राहील.
हां. बरोबर.
माझ्याकडे ऑलरेडी मी चांगल्या कामात आहे, पण मी ते सगळं सोडून आज मी ह्या क्षेत्रात याच्यासाठी उतरलो की मला ह्या क्षेत्रामध्ये माझ्या एरियात तरी चांगलं काहीतरी करायचं आहे.
बरोबर. आणि आता महाराष्ट्रामधले बरेच लोक असतील आता बघणारे, तर त्यांना मला एक सांगायचं आहे, तुम्ही हरियाणामध्ये जर आलं तर ते सकाळच्या जेवणापासून, तुम्हाला पण इथं आल्यानंतर दही, ताक, तूप, लोणी हे बऱ्यापैकी दुधाचे पदार्थ इथे जास्त खाल्ले जातात.
हां
आणि जरी ते खाल्ले जात असतील तरी पण इथं 80 रुपये लिटरनं दूध विक्री करतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां हो, ही आश्चर्याची गोष्ट आहे माझ्यासाठी.
आणि आपल्याकडे पिशवीतलं दूध आहे ते ते आपल्याला 76 रुपयानं मिळतं. मग आपल्याकडं आपल्या लोकांनी जर तो अवेअरनेस म्हणजे हे केलं, लोकांपर्यंत पोहोचवला की दूध ओरिजिनल दूध जर आपण स्वतःच, आता तुम्ही कसं तुमच्याकडे लोकं आली तसे लोकांनी जर तुमच्यासारख्या लोकांकडे गेले की मला डायरेक्टली तुम्ही दूध द्या, मंथली बेसिसवर तुमचं काय असेल ते ठरवून देऊ, तर तुम्हाला पण ते चांगलं राहील. असं शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या ज्या जवळचे सिटी असतील तिथल्या लोकांनी ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
100% द्यायला हवं.
आता तुम्ही जसं बघितलं, तुम्ही आधी मार्केटिंगचा हिशोब केला, मग शेतकरी काय करतो, येतो डायरेक्ट म्हशी घेतो आणि तो डायरेक्टली त्याला काय मग परत त्या दूध डेअरीकडे जातो, मग तो 5-50, 50-55 रुपये दर देतो, मग त्याला त्यात तेवढं नाही परवडत.
नाही परवडत.
हां, मग जर ह्या म्हशीच्या दुधाला जर एक कमीत कमी 75 ते 70 हजार रुपये दर कायमस्वरूपी भेटला तर हा व्यवसाय खूप चांगला परवडू शकतो.
खूप खूप चांगला परवडू शकतो आणि करण्यासारखं खूप काही आहे. असा जर दर मिळाला तर प्रत्येक शेतकरी हा एक चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह विचार करून हा व्यवसाय वाढू शकतो.
हां, राईट. बरोबर. आता तुम्ही तिथं जे विक्री करणार आहात ते कसं ठरणार, तिथं जाऊन देणार की कसं काय, का स्टॉल वगैरे?
आता माझं सेड अशा एरियामध्ये मी बांधलं आहे, मशीनचं गोठा, की तिथे सकाळी मॉर्निंग वॉकला आणि म्हणजे एक्सरसाइज करायला भरपूर लोकं येतात तिकडे.
हम्म, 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 हम्म,
तर माझं सेड आता 3 महिन्यापासून जेव्हा चालू आहे तिकडे, तर 3 महिन्यापासूनच माझ्या सेडवर येऊन लोकं इन्क्वायरी करतात की तुमचं सेड का चालू होणार, आम्हाला दूध पाहिजे तुमचं.
हम्म. Okay okay. हां.
तर आता बघू आता कसा रिस्पॉन्स मिळतो.
हम्म, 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 हम्म,
मला तर चांगलं काम करायचं, लोकांचा प्रतिसाद मिळाला तर चांगल्यात चांगला दुधाची क्वालिटी आणि चांगल्यात चांगला दर मिळेल ही अपेक्षा करतो आणि द्यायचा प्रयत्न करतो.
हम्म. ओके. मग आता ह्या तुमच्या म्हशीच्या काय रेटने तुम्हाला इथं भेटलं, कितीपासून ते कितीपर्यंत?
मला सगळ्यात कमी रेटची जर म्हैस म्हटली तर 1,02,000ची आहे, जे की 14 ते 15 लिटर तिचं पासिंग मी स्वतः काढून घेतलं आहे.
हम्म, हम्म. बघितलं. हां.
आणि सगळ्यात हायेस्ट आहे 1,35ची, जी उंचपुरी आहे, रुंद आहे, मोठी आहे आणि तिची पण एक 15 ते 16 लिटरची पासिंग हां दिली आहे.
हम्म, हम्म, हम्म. त्यांनीच दिलेली. ओके. महावीर जी, इनका जो बफेलो कम रेट में मतलब वो मिला है तो अभी।
सर जी जो 1,02,000 की भैंस है, दूध की बहुत अच्छी है, रिंग क्वालिटी भी अच्छी है और उसका हाइट मीडियम है।
हम्म, हम्म, हम्म.
और जो 1,35,000 की भैंस ली है वो ब्रीडिंग की भैंस है, बहुत ही अच्छी हाइट की, आर्डर क्वालिटी बहुत ही अच्छी और 16-17 लीटर दूध निकाले नॉर्मल।
ओके. कोई kisaan ऐसा होता है कि इधर आके दूसरे जगह जाता है कहीं पे, मतलब हरियाणा में, तो उसको उधर अच्छा नहीं लगा तो तुम्हारे पास वो आ सकता है क्या?
हाँ बिल्कुल बिल्कुल बिल्कुल।
क्योंकि उसको कुछ दिक्कत हो सकती है क्या?
हाँ आ सकता है सर जी, मैं नहीं कोई दिक्कत नहीं, मैं तो ये बोलता हूँ हर जगह ट्राई करो, जहाँ पर अपने को पैसा देना, जहाँ पर अच्छी क्वालिटी कम रेट में मिले उधर से परचेज करो, क्योंकि अपने को पैसा देना माल लेना सर जी।
हम्म,
जहाँ पर घूम घूम के अच्छी क्वालिटी कम रेट में मिलेगी उधर से परचेज करो।
हम्म,
ऐसा नहीं है कि कहीं पर गए उधर ही भैंस लेना जरूरी है नहीं है। और जहाँ पर अपने को गांव खेड़ों में या कहीं भी भैंस लेने जाते हैं, उसमें अच्छी भैंस का सिलेक्शन करो और अच्छे रेट में मिलती है तो ले, नहीं छोड़ दो उसको।
ओके.
पहला दिन हम गए, एक भैंस थी, सेठ ने बोला उसको पसंद आ गई, 14 लीटर दूध है और अच्छी क्वालिटी, रिंग क्वालिटी अच्छी थी।
हम्म, हम्म, हम्म,
मैंने उससे मना किया क्योंकि उसकी आर्डर क्वालिटी अच्छी नहीं थी, दूध था लेकिन आर्डर क्वालिटी नहीं थी सर जी, वो आगे बिक्री के काम की नहीं थी भैंस।
हम्म. ओके, ठीक है, ठीक है. अभी और यूट्यूब पे हमारा एक ही चैनल ऐसा नहीं है जो वीडियो बनाता है. हर रोज कितना तो वीडियो अपलोड होता है हरियाणा.
बहुत ज़्यादा वीडियो आ रहे हैं सर जी अपलोड इस पे यूट्यूब पे जो दिखाया जाता है वो सच्चाई नहीं होती।
हाँ. हम्म,
हर किसी के बारे में पूछना भी सर था, इसने फ़ोन किया, मैंने अपने जो कस्टमर थे उनका नंबर दिया उधर से मेरा कस्टमरों के भैंस देख के आया सर, उधर इंक्वायरी करके आया, तब वापस इधर आया है।
हम्म. बरोबर, मतलब इंक्वायरी करके आए, ऐसे ही डायरेक्टली वीडियो देख के या वीडियो पे बात करके नहीं आया, मतलब
हाँ, इंक्वायरी करके फिर आया, क्योंकि अगर अच्छा माल देगा तो कोई अच्छा बोलेगा और बुरा माल देगा तो बुरा बोलेगा।
उन बरोबर.
हाँ, अच्छा माल गया तभी वो अच्छा बोला उसने, और बुरा माल जाता कौन बोलता नहीं।
ओके
और आज अगस्त महीने 9वीं गाड़ी लोड है सर की।
ओके, मतलब आपका जो हर बार जो चलता है वो काम मतलब कम नहीं ज़्यादा ही हो रहा है.
हाँ हाँ, 12-13 गाड़ी नॉर्मली जाती है हर महीने में सर, नॉर्मली जा रही है और रिटर्न करा के दोबारा आ रही है ज़्यादातर।
हाँ हाँ, मतलब जो पहिले हमने व्हिडिओ बनाए वही अभी इधर दिख रहे हैं पूरा.
मैं हाँ, वही चीज़ है सर, बिल्कुल बिल्कुल।
आता तुम्ही शेवटचा काय सल्ला सांगा?
शेवटचा सल्ला हाच सांगेल मी महाराष्ट्रीयनच्या आपल्या सगळ्या शेतकरी लोकांना की जर त्यांना व्यवसाय ह्या क्षेत्रामध्ये काही चांगलं करायचं असेल तर हरियाणाला येऊन ते परचेस करू शकतात आणि चांगल्या ब्रिडिंगच्या म्हशी घेऊन महाराष्ट्रामध्ये पण अशाच प्रकारचं काम झालं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. आपलं आपलं बरोबर. आणि आपल्यासारखं ब्रीड, इथल्यासारखं ब्रीड आपल्या इथं.
हां, इथल्यासारखं ब्रीड आपल्या महाराष्ट्रात तर येत, आता यांना वाईट नाही वाटायला हवं, आपण महाराष्ट्र चाऱ्याच्या बाबतीत फार म्हणजे खूप खूप एकदम हायेस्ट लेवलला जाऊन बसलो आहे, पण आपल्याला आणखी आपली क्वालिटी नाही कळाली आहे, आपल्यात पोटेन्शियल किती आहे.
हम्म, बरोबर आहे. Okay okay. आणि आपल्याकडल्या लोकांनी आपण कुठपर्यंत यांच्या ह्याच्यावर बसणार आहोत? आपल्या आपल्या स्वतःचं पण ब्रीड तयार केलं.
हां, आपल्या महाराष्ट्रात जर असं काही झालं तर मला गॅरंटी आहे की आपल्या महाराष्ट्रीयन माणसामध्ये एवढी एफर्ट्स किंवा ताकद आहे की तो करू शकेल.
हम्म, बरोबर.
माझा शेतकऱ्यांना हाच सल्ला आहे की आपण इकडे येताना कुठल्याही प्रकारच्या एजंट किंवा भैया लोकांशी कुठलाही प्रकारचा सल्ला घेऊन इथे येण्याचा प्रयत्न करू नका.
हम्म, हम्म, हम्म,
जर तुम्ही तिथे येऊन करसाल तर मला एक अनुभव असा आहे की 5 ते 10 हजाराने तुम्हाला म्हैस महाग भेटेल इथे.
हम्म. ओके ओके, म्हणजे डायरेक्टली तुम्ही यांच्याकडे या.
हां, तुम्ही सरळ इथे या, कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे आणि तुम्ही येऊन इथे तुम्हाला पाहिजे तशी खरेदी करू शकता तुम्ही.
हां हां. ओके,
बस हा एक मोलाचा सल्ला आहे.
ठीक आहे. खूप छान सर, धन्यवाद. कारण शेतकऱ्यांना ह्याच्यापासून होऊ शकतो, म्हणजे त्यांचे नुकसान वाचू शकतो.
हां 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 एक 5-10 हजार प्रत्येक म्हशीच्या मागे जर त्यांचे वाचले तर ते पण आनंदाने घरी जातील.
नहीं, किसानों का फायदा सर जी, शेतकरियों का बहुत ही ज़्यादा फायदा।
हां हां, बरोबर.
मला असं वाटतंय मला.
सर, अभी जो कोई आने वाला है उसके लिए क्या क्या ऑफर देंगे नया?
उसके लिए सर जी ये ऑफर तो ये है सर जी, 15 अगस्त पे सर आए, 15 अगस्त का ऑफर दिया सर को।
हम्म
और हर kisaan को अच्छा ही माल जाएगा सर जी, क्योंकि अच्छी भैंस का सिलेक्शन करके देंगे और उसको जानकारी भी देंगे प्रैक्टिकल।
हम्म हम्म
अभी किसी को अगर जानकारी नहीं है तो उसको इधर आके प्रैक्टिकल पहले दिखाते हैं, सर जी ये भैंस ऐसी है, इसमें क्वालिटी इसमें ये, उसको जानकारी मिलती है तो तभी वो सक्सेस रहता है। और गांव खेड़ों में कैसा केयर करते हैं भैंसों का, क्या खिलाते हैं kisaan लोग, कैसे इसका पालन पोषण किया जा रहा है, सब कुछ दिखाया जाता है।
हम्म हम्म हम्म
उसके बाद परचेजिंग स्टार्ट करते हैं सर जी।
ओके. त्यांनी हे म्हशी घेतले, तर आपण बघूया त्याच्या किमती वगैरे कशा आहेत. सर जी, बताओ इस बारे में.
ये सर जी 1,25,000 की भैंस ली है, सेकंड टाइमर है।
हम्म हम्म
नीचे का ऑर्डर क्वालिटी देखो सर जी, 15 16 14 15 16 लीटर खुला ऑर्डर दूध देगी। नीचे के अलग अलग खाना है। और रोक भी एक बार रोक, देखो सर जी कितने नस वाली सीरा।
हम्म
ये भैंस दूध की होती है, ऐसी दूध निकालती है। और 6 दांत है।
और इसको ये क्या हो गया ये?
ये सर जी गाड़ी में लग गई थोड़ी आते टाइम चोट, हाँ कोई दिक्कत नहीं, 1% भी।
ठीक है, उसको कोई दिक्कत नहीं.
और 6 दांत है सर जी, 6 दांत है, देखो सेकंड टाइमर है, 6 दांत है।
ठीक है, ठीक है, मतलब हाँ हाँ हाँ.
ऐसे सिलेक्शन होता है भैंस का सर जी। जवान पाड़ी है बिल्कुल। 6 दांत, 1,25,000 में।
कितने में लिए? 1 लाख 15 का पासिंग दिया ना उसका?
हाँ, सेठ को देखते बहुत पसंद आई थी भैंस।
तो आता ते म्हणतात ते बरोबर आहे, 1 लाख 15ला.
हां, 1,25,000 आहे ते, 15 लीटर पासिंग दिलं.
1 लाख 25, ओके.
सेठ ने खुद ही सिलेक्शन करने लग गया बाद में तो फिर। 1,02,000 की भैंस चल भैया।
1,02,000 की.
हाँ हाँ, दूध की बहुत अच्छी है, बहुत बढ़िया दूध की है।
अभी इसका दूध निकाला है क्या?
हाँ, इसका दूध निकाला हुआ सर जी, निकाल रखा है दूध, टाइम पे ऐसा ऑर्डर करती है।
हाँ हाँ. कितने में लिया ये?
1,02,000 का लिया सर, 14 लीटर दूध है, बहुत ही पतली चमड़े की है। दूध निकाल रही है 1-1.5 लीटर और आराम से बढ़ेगी।
मतलब कितना कैपेसिटी का इसका है पासिंग?
इसमें 15 16 15 लीटर तो प्लस करेगी सर आराम से।
कितीला घेतली ही?
हे 1,02,000मध्ये घेतली आणि दोन टाईमचं पासिंग करून 15 लिटर आलं आहे तिचं.
मग आता तुम्ही तिथं ते म्हणला व्हिडिओमध्ये किती दूध वगैरे चेक केलं आणि जास्त दिलं, तेच ना ही म्हैस?
हां, ही म्हैस आहे ती. हां.
और भी इनका बफेलो आने वाला है क्या?
हाँ, और आने वाला है सर जी, गांव से आने वाला है।
ओके ओके
हाँ, गांव से आ रहा है अभी भी, जितना खरीदारी है, जितना पासिंग होता रहेगा उसका आते रहेगा।
ओके, मतलब उन्होंने
इनका टाइम 2 बार टाइम दूध निकाल के आ गई है फाइनल होकर।
मान के चलो इसमें कोई नहीं कम दूध दिया तो रिजेक्ट भी हो.
उसी टाइम रिजेक्ट सर जी, कोई प्रॉब्लम आती है उसी टाइम रिजेक्ट, आने के बाद भी कोई दिक्कत आती है उसी टाइम रिजेक्ट।
ठीक है.
फ्लोप से दिखाया गया, खाना नहीं खाता, पेट पतला गोबर करता, कुछ भी दिक्कत आती है रिजेक्ट होता है, रिटर्न होता है।
हम्म हम्म
ये देखो सर जी सेकंड टाइमर है, शायद आता है ये भी
हम्म हम्म सेकंड टाइमर 6 दात.
हाँ, 6 दांत है सर जी। अभी ये 15 दिन बाकी है अभी बच्चा देने के लिए। फर्स्ट टाइम है 13-14 लीटर दूध निकाला है। बहुत ही अच्छी तकड़ी भैंस है। मालिक क्या बोलता, बच्चा देने के बाद कटड़ी दी तो बिक्री नहीं करूंगा इसको। देखिए भैया, दांत दिखा दे बस। देखो सर जी, वो देखिए देखिए,
हाँ, कितने में लिया ये?
ये 1,25,000 की सर जी।
1,25,000। और मिल्क कैपेसिटी कितने बताया?
हाँ, मिल्क कैपेसिटी इसकी 15 लीटर 16 लीटर। बहुत ही सुंदर क्वालिटी। ये ब्रीडिंग की भैंस बोली जाती है सर जी इनको, जो ब्रीडिंग की भैंसें होती है।
ठीक है, ठीक
कितने आ रही है सर जी?
ये लिया ही मी 1.25ला घेतली आणि ब्रिडिंगसाठी माझा विचार आहे ही म्हैस.
है। Okay okay. ये कितने में लिया सर?
बोलो सर जी।
कितीला घेतली?
ही म्हैस घेतली आम्ही 1.25ला. 14 ते 15 लीटर दुधाची पासिंग आहे याची.
नीचे देखो सर जी, कितनी अच्छी अडर क्वालिटी है। रोको ये रोक, पतली चमड़े की पूंछ देखो कितनी पतली है, बिल्कुल अलग अलग आंचल है।
इसका सिंग है ऐसा कैसा है मतलब?
सींग ऐसे है सर, जन्म जाती है ऐसा सर जी। अगर इसका सींग छोटा होता तो इसका रेट भी 1.35 के आसपास, इसीलिए थोड़ा कम रेट में मिली है ये।
कितना मिल्क कैपेसिटी?
बहुत
कितने कितने में ये मतलब अभी?
अभी 1,25,000 के लिए सर जी, 14 लीटर 15 लीटर की पासिंग है इसकी।
ठीक है, ठीक है,
हाँ, 16 लीटर दूध निकाली आराम से।
ठीक है, ठीक।
नीचे इसका कटड़ा है, मेल है, वो और होगा फीमेल।
ठीक है।
लोडिंग स्टार्ट हो गई है। बहुत ही अच्छे ऑर्डर किया, बहुत ही बढ़िया क्वालिटी भैंसे है। तीन भैंस आ गई अंदर, आगे बच्चे है, नीचे मिट्टी है, ऊपर सामान है, मैट है। ये खाने पीने का सामान है, राशन रास्ते के लिए। ये बुल है,
तो एक चीज है, लास्ट पड़ाव पे पी ली, बीच में अगला करा खाड़ा थोड़ा ज्यादा कोने ओ उरान तक देवन डंडा को।
लोड हो गया, अभी घुमाई जाएगी भैंसे।
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही कुठल्या भागातून आहात? आता हे जे सर आहेत ते यवतमाळमधून आहात. तुम्ही कुठल्या भागातून आहात एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला कळेल की आपल्या भागात तुम्ही आहात. आणि तुमचा काय गोटा असेल ते पण कमेंटमध्ये कळवा, किती म्हशी आहे आणि तुमचं पण काय सजेशन असेल, बाबा तुम्ही चांगलं सांगितलं की शेतकऱ्यांच्या माहितीसाठी उपयोग, तर ते आम्ही कमेंट पिन पण करू. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. सर, तुम्ही जो आता करता व्यवसाय खरंच चांगला वाटलं, कारण सुशिक्षित माणसं यात आल्यानंतरच हा व्यवसाय चांगला, त्याला एक वेगळं वळण प्राप्त होईल. आणि तुम्ही हा व्यवसाय पुढे जसं जसं न्याल त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. अजून तुमचा मोठा व्यवसाय व्हावा यासाठी ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही खूप छान मुलाखत दिली वेळात वेळ काढून, धन्यवाद.
धन्यवाद.